नमस्कार. भूमी ही घरामध्ये
मध्ये कामं करत असते, लादी पुसत असते, कचरा काढत असते. तेवढ्यात आकाश ऑफिसमधून येतो आणि बघतो तर काय, भूमी ही कामं करत असते. भूमी ही लादी पुसत असताना आकाशला खूपच राग येतो. आकाश जोरात ओरडतो, भूमी हे काय करतेस तू? अगं तू कशाला कामं करतेस घरातली? तेव्हा भूमी म्हणते, मला ही कामं करायला, मला लादी पुसायला तुझ्या आईने आणि पौर्णिमाने सांगितलं. ते ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय, आईने तुला ही घरातली कामं करायला सांगितली? तेव्हा भूमी म्हणते, हो आकाश. मग लगेच आकाश हा जोरजोरात हाका मारतो, पौर्णिमा आई, पौर्णिमा आई. तेवढ्यात रागिणी आणि पौर्णिमा धावत तिथे येतात आणि म्हणतात, काय झालं आकाश, का ओरडतोयस तू? तेव्हा आकाश म्हणतो, आई पौर्णिमा, तुम्ही भूमीला लादी पुसायला, कचरा काढायला, घरची कामं करायला सांगितलीत का? तेव्हा रागिणी म्हणते, भूमी खोटं बोलू नकोस. तेव्हा भूमी म्हणते, अहो आत्या तुम्ही कशाला खोटं बोलताय? तुम्ही दोघींनीच मगाशी मला सांगितलं ना की इकडे तिकडे नाक खुपसण्यापेक्षा जरा घरातली कामं कर, फरशी पूस, कचरा काढ, अशी घरातली कामं करायला तुम्हीच मला सांगितलीत ना, आणि आता तुम्ही का खोटं बोलताय आत्या? खरं काय आहे ते सांगा आकाशला. तेव्हा पौर्णिमा म्हणते, अगं भूमी किती खोटं बोलतेस ग तू, आता सरळ सरळ इथे आम्हाला तोंडावर पडतेस तू. तेव्हा भूमी म्हणते, हो का पौर्णिमा, अगं मगाशी तूच तुझ्या तोंडाने म्हणालीस ना भूमी जरा घरातली कामं कर, आणि आता तू पण खोटं बोलतेस. आकाश, या दोघीही खोटं बोलतायत, या दोघींनीच मला घरातली कामं करायला, लादी पुसायला, कचरा काढायला सांगितला. तसा माझ्याकडे पुरावा आहे, मी तुला पुरावा दाखवू शकते. ते ऐकून रागिणी आणि पौर्णिमा हादरतात. मग भूमी तसा पुरावा आकाशला दाखवते. पुरावा बघून आकाशला धक्काच बसतो. आजीसुद्धा तिथेच असते. आजीसुद्धा तो पुरावा बघते आणि आजीला देखील धक्काच बसतो. आकाश हा रागाने पौर्णिमा आणि रागिणीकडे बघत असतो आणि म्हणतो, आई आई हे काय केलंस तू? अगं ती दोन जीवांची आहे आणि तू तिला कामं करायला काय सांगतेस? अगं लादी पुसताना तिचा पाय सटकला आणि ती पडली तर? भूमी म्हणते, आकाश यांनी मुद्दामच मला सांगितलं असं करायला, जेणेकरून लादीवरून माझा पाय घसरून मी पडावी आणि आपल्या बाळाला काहीतरी इजा व्हावी, हा त्यांचा उद्देश आहे. तेव्हा रागिणी म्हणते, नाही नाही रे आकाश, विश्वास ठेव माझ्यावर, मी असं काही नाही केलंय. तेव्हा आकाश म्हणतो, अगं आई इथे स्पष्ट दिसतंय की तूच म्हणालीस भूमीला लादी पूस, कचरा काढ, आणि तू आता का खोटं बोलतेस? आई मला असं वाटलं नव्हतं तू कधी असं वागशील म्हणून. अगं जरा भूमीचा, माझ्या बाळाचा विचार करायचा, तिला त्रास झाला तर माझ्या बाळाला त्रास होईल, आणि आधीच सांगून ठेवतोय माझ्या बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला मी सहन करणार नाही, मग तिथे समोर कोणीही असू दे. असं म्हणत आकाश तिथून निघून जातो. तेव्हा भूमी लगेच हसत रागिणी आणि पौर्णिमाकडे बघत असते. रागिणी आणि पौर्णिमा चांगलाच तोंडावर आपटलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.